काँग्रेस पक्षातर्फे आम्ही आज शिर्डी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025 ची होत आहे, यामध्ये सहभागी होण्यासाठी काँग्रेस पक्षातर्फे अधिकृतपणे एबी फॉर्म लावून आम्ही काही जागांसाठी या ठिकाणी अर्ज सादर करत आहोत. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील आम्ही या ठिकाणी अतिशय सक्षम, सुशिक्षित, राजकीय पार्श्वभूमी असलेला आणि सगळ्या समाजातील सगळ्या घटकांना बरोबर घेऊन जाणारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. तुम्ही निवडणुकीची आचारसंहिता लागल्यापासून जर या ठिकाणचं चित्र शिर्डी शहरातलं जर पाहिलं असेल, अतिशय दबावाचं राजकारण या शहरामध्ये निवडणूक लागल्यापासून केलं जात आहे. निवडणूक लागल्यापासून तर नाही, परंतु सातत्याने हे सुरू आहे. परंतु आम्ही या कुठल्याही दबावाला बळी न पडता आम्ही आमच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार, राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब, आमच्या राज्याच्या काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस प्रभावतीताई घोगरे, जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ गुजर या सगळ्यांच्या परवानगीने आज हे या ठिकाणी स्वतः प्रभाताई आज हे फॉर्म आमचे भरण्यासाठी हजर आहेत. आम्ही हे या ठिकाणी सादर केलेले आहेत. मी दहशतीचा जो विषय आपल्याला सांगत होतो, अतिशय शुकशुकाट आज सगळे या ठिकाणी आज आज कसं सण आपल्या शिर्डी शहरामध्ये लोकशाहीचा उत्सव साजरा केला जात आहे, हे चित्र आज खरं म्हणजे खूप आनंद देणार आहे. पण फॉर्म भरण्याची मुदत सुरू झाली आणि कालपर्यंत शुकशुकाट म्हणजे स्मशान शांतता या ठिकाणी होती. ती आज सगळ्यांनी सहभाग घेतल्यामुळे थोडासा त्याला ब्रेक लागलेला आहे. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होताना माझी शिर्डी शहरातल्या सगळ्या मतदारांना जाहीरपणे आव्हान आहे, जे सक्षमपणे काम करू शकतील, जे शिर्डी शहराच्या विकासाला चालना देण्यासाठी सहभागी होतील, अशा लोकांना आपण निवडून द्यावं, अशी मी आजच्या निमित्ताने आपल्याला विनंती करत आहे शिर्डी शहरातील मतदारांना. अध्यक्षपदासाठी आम्ही शिर्डी शहरातील अतिशय प्रतिष्ठित, सुशिक्षित आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालणार, मी तुम्हाला जे म्हटलं होतं, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ यांच्या धर्मपत्नी माधुरीताई शेजवळ यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांचे सासरे कैलासराव शेजवळ हे साईबाबा संस्थांमध्ये निष्कलंक सेवा आजही करत आहेत आणि कुठल्याही प्रकारचं त्यांना त्या ठिकाणी डाग, कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर तक्रार किंवा त्यांच्या विरोधात कुठल्याही प्रकारचं, आता वातावरणात थोडासा काही लोक वेगवेगळ्या प्रकारे ट्विस्ट आणण्याचा प्रकार करतील किंवा काही काही लोक त्याच्यामध्ये जातीय रंग त्याला देण्याचा प्रकार करतील, परंतु माझी परत एकदा आजच्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती आहे, ही निवडणूक लोकशाही पद्धतीने आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणारी असावी. याच्यामध्ये जातीपातीचं, धर्माचं कुठल्याही प्रकारचं ध्रुवीकरण होऊ नये आणि ही निवडणूक पारदर्शकपणे पार पाडावी.